नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांप्रमाणे संत सेना महाराजही श्रेष्ठ. केदा आहेर देवळा. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांप्रमाणे संत सेना महाराजांना श्रेष्ठ मानले जाते. संत सेना महाराजांचे अभंग मोठ्या आवडीने आज तागायत गायले जात असून तालुक्यात नाभिक समाजाबरोबरच सोनार शिंपी समाज मोठ्या प्रमाणावर आहे. या महाराजांच्या जयंत्या, पुण्यतिथीसारखे कार्यक्रम समाज बांधव मोठ्या उत्साहाने साजरे करतात. त्यांना जागेअभावी या कार्यक्रमासाठी होणारी समस्या लक्षात घेता लवकरच सभागृहाची उभारणी करून देण्याचा आपला मानस असल्याचे प्रतिपादन भाजपाचे जिल्हा नेते केदा आहेर यांनी आज येथे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून केलं. देवळा शहरात शुक्रवारी दिनांक तीस रोजी नाभिक समाजाच्या वतीनं संत सेना महाराजांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे जिल्हाध्यक्ष शंकर वाघ, उपनगराध्यक्ष मनोज आहेर, नगरसेवक जितेंद्र आहेर, माजी उपनगराध्यक्ष अतुल पवार, योगेश नानू आहेर, राजेंद्र वडनेरे, बळवंत शिंपी आदी उपस्थित होते. देवळा शहरात नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संतसेना महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी महाराजांच्या मूर्तीचा विधिवत पूजा करून अभिवादन करण्यात आलं. या निमित्ताने सत्यनारायण महापूजा करण्यात आली. सकाळी देवळा शहरातून टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी नाफेडचे राज्य संचालक केदा आहेर यांच्या हस्ते उपस्थित समाज बांधवांना संत सेना महाराजांच्या प्रतिमांचे वाटप करण्यात आले. तसेच आहेर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नाभिक समाज बांधवांकडून सत्कार करण्यात आला. तसेच समाजातील दहावी बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत पाल्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विलास निकम, दावल भदाने, तात्याभाऊ भदाने, नाना हिरे, नाना निकम, पोपट भदाने, पप्पू सोनवणे, राजू वेळीज, आप्पा निकम, मनोज निकम आदींसह देवळा शहर व तालुक्यातील नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवळा येथे संतसेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने बोलताना जिल्हा नेते केदा आहेर व्यासपीठावर उपस्थित मान्यवर.
महाराज की जय. या ठिकाणी सर्व व्यासपीठावर सर्व सर्व मान्यवर, आज संत सेना महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त या ठिकाणी सर्व समाज बांधव या ठिकाणी जमले. सकाळी मिरवणूक निघाली पूर्ण देवळा शहरामध्ये.
आता ह्या कार्यक्रमाबरोबर चांदूरला पण असाच कार्यक्रम. गेल्या अनेक दिवसापासून विलास नाना हे सगळे मंडळी माझ्याकडे येत होती की नाना आमच्या समाजासाठी काहीतरी मंदिरासाठी जागा द्या. तसाच विषय एक जुना पेंडिंग विषय होता. सुवर्णकार समाजाची मंडळी गेल्या अनेक वर्षापासून मी त्यांच्यात लहानाचा मोठा झालो. त्यांनी सांगितलं की आम्हाला या ठिकाणी सोनार गल्लीमध्ये मंदिरासाठी जागा पाहिजे, पैसे निधी पण मंजूर झाला, जागा काम सुरुवात पण होत होती, पण जागेमुळे काहीतरी अडचण आली आणि ही मंडळी कमी पडली. व्यापारी लोक आहेत, कोणाशी डोकं लावायचं बुवा, तो निधी परत गेलाय.
नानाशी डोकं लावायचं, नानाशी डोकं लावायचं.
हा हा माझ्याशी डोकं लावायचं, बाकी बाकी जणांनी डोकं लावायचं, माझ्याशी डोकं लावायचं.
प्रतिनिधी सोमनाथ जगताप, देवळा, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.